नमस्कार, मी संघर्ष आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर आपण पाहतात Vanchit mission news channel. तरी चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
रिपब्लिकन सेनेचा अकरावा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतोय. या प्रसंगी उपस्थित रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकरजी, युवा नेते ॲडव्होकेट अमन आंबेडकरजी, रामभाऊ तायडे, आबासाहेब चासकर, राहुल लोंढे, संजीव बावधनकर, बाळासाहेब ओवाळ, सुशील सूर्यवंशी, सुनील वाकेकर, विनोद काळे, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, व्यासपीठ मोठं आहे, पंढरीनाथ गायकवाड, सर्व मान्यवर, रिपब्लिकन सेनेचे सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, रिपब्लिकन सेनेच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि शिवशक्ती आणि भीमशक्ती इथं एकत्र आलेली आहे. खरं म्हणजे या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या नावाचं मैदान आहे आणि बाजूला हे आनंद दिघे साहेबांच्या नावाचं टॉवर आहे. मी आपल्याला आठवण करून देतो की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी पंचवीस वर्षापूर्वी ठाण्यामध्ये शिवशक्ती आणि भीमशक्तीची मुहूर्तमेढ रोवली आणि आज इथं शिवशक्ती, शिवसेना आणि रिपब्लिकन सेना एकत्र आली, हा योगायोग आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देतोय. खरं म्हणजे दलित, पीडित, शोषित, वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेबांनी केला आणि बाबासाहेबांनी जे आपल्या देशासाठी जे योगदान दिलेलं आहे, त्यांनी बाबासाहेबांनी आपल्या देशाची घटना लिहिली. ही घटना जगामध्ये सर्वोत्तम घटना ठरलेली आहे आणि या घटनेवर आधारित आपला राज्यकारभार चालतो. आनंदराजजी हे बाबासाहेबांचं रक्त आहे, तर आम्ही बाबासाहेबांच्या विचारांचे भक्त आहोत.
हमारे देश का स्वाभिमान, हमारे देश का स्वाभिमान बाबा साहेब का संविधान, बाबा साहेब का संविधान, हमारी शान बाबा साहेब का संविधान. हे आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. हमारा स्वाभिमान बाबा साहेब का संविधान. आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान रहेगा. आणि म्हणून कोणी किती काही फेक नरेटिव्ह केलं तरी सुद्धा जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का नाम रहेगा. आणि म्हणून आपली जी काही युती झालेली आहे, खरं म्हणजे ही युती एका विचारांवर झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने शिवसेना देखील एक कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. अन्यायाविरुद्ध लढणारा, पेटून उठणारा कार्यकर्ता आहे, संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून बाबासाहेबांकडून या भारताची जी राज्यघटना लिहिली, या राज्यघटनेमुळे एक सर्वसामान्य कुटुंबातला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले बाबासाहेबांच्या घटनेमुळे. आणि हा तुमचा एकनाथ शिंदे एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला या बाबासाहेबांच्या घटनेमुळे. की भीमशक्ती आणि शिवशक्ती ही एक वज्रमूठ आहे. एक वज्रमूठ एकत्र आल्यावर काय होतं आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून ताकद आपल्याला कायम ठेवायची आहे. या ताकदीमुळे अन्यायाविरुद्ध आपल्याला न्याय मिळवायचा आहे. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे तुमच्या सदैव पाठीशी खंबीरपणे उभा राहील ही खात्री आपल्याला देतो. आणि आनंदराजच्या आनंदराजजींच्या बद्दल काय सांगायचं? हमको नहीं किसी से डर, हमको नहीं किसी से डर, हमारे साथ है आनंदराज आंबेडकर. मी एवढंच सांगतो की आपल्याला बाबासाहेबांच्या बद्दल समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य आणि लोकशाहीचा जो काही मार्ग बाबासाहेबांनी दाखवला त्या मार्गावर आपण चाललोय. आणि मी जाता जाता एवढंच सांगतो, भीम जैसा सूरज अगर निकला न होता, भीम जैसा सूरज अगर निकला न होता, हमारे जीवन में ये उजाला ना होता, हमारे जीवन में ये उजाला ना होता. मर गए होते यूं ही जुल्म जुल्म सहकर, मर गए होते यूं ही जुल्म सहकर, अगर हमें भीम जैसा रखवाला मिला ना होता, हमें भीम जैसा रखवाला मिला ना.
डॉक्टर.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली. मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, तुम्हाला कुणी काही अफवा पसरवल्या तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. कल्याणकारी ज्या योजना आपण केलेल्या आहेत ह्या कायम अशा सुरू राहणार, कारण आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत, दिलेला शब्दाला जगणारे आहोत. आणि म्हणूनच बहुजन समाजासाठी या सर्व दोन्ही सेना एकत्र आलेल्या आहेत. शिवसेना आणि रिपब्लिकन सेना या ठिकाणी हातात हात घालून या ठिकाणी काम करते आहे. मला याचा सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, जाता जाता आता निवडणूक आहेत, मगाशी रामभाऊनी अगोदरची आठवण सांगितली, जाता जाता एवढंच सांगतो, साधे सिंपल आणि विचार पुढे नेणारे <clears throat> Anandraj जवळचे आहेत. त्यामुळे एकच सांगतो, विरोधकांची उडवू दैना, कारण मैदानात उतरली शिवसेना आणि रिपब्लिकन सेना. पुन्हा एकदा आपल्याला वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.